साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी तालुक्यातील बारागाव नांदूर येथील पस्तीस वर्षीय तरुणाचा मृतदेह सतरा मार्च रोजी रात्रीच्या दरम्यान पिंपरी अवघड येथील उड्डाण पुलाखाली छिन्नभिन्न अवस्थेमध्ये आढळून आलाय. नातेवाईकांनी घातपाताचा संशय व्यक्त केलाय. त्यामुळे तालुक्यात आता प्रचंड मोठी खळबळ उडाली आहे. या घटनेमधील मयत प्रकाश उर्फ मल्हारी छबू पवार या चालक असणाऱ्या तरुणानं काल संध्याकाळी त्याच्या काही मित्रांच्या बरोबर राहुरी इथे जेवण केल्यानंतर तो तिथून निघून गेला, अशी माहिती त्याच्या मित्रांनी दिली आहे. त्यानंतर रात्री दहाच्या दरम्यान प्रकाश उर्फ मल्हारी पवार याचा मृतदेह राहुरी तालुक्यातील पिंपरी अवघड येथील उड्डाण पुलाच्या खाली छिन्नविछिन्न अवस्थेमध्ये मिळून आला आहे. चालक गणेश वराळे यांच्या रुग्णवाहिकेमधून मृतदेह राहुरी इथे आणण्यात आला. अठरा मार्च रोजी शवविच्छेदन ठिकाणी मयत प्रकाश उर्फ मल्हारी पवार याचे नातेवाईक आणि मित्रपरिवार मंडळींनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. याप्रसंगी नातेवाईकांनी घातपात असल्याचा संशय व्यक्त केला, त्यामुळे खळबळ उडाली आहे. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक देवेंद्र शिंदे, रवींद्र पिंगळे तसेच पोलीस उपनिरीक्षक चारुदत्त खोंडे, समाधान फडोळ तसेच सहाय्यक फौजदार एकनाथ आव्हाड, हवालदार अंकुश भोसले, भाऊसाहेब शिरसाट, प्रमोद ढाकणे, सचिन ताजणे, गोवर्धन कदम आदी पोलीस पथकानं शवविच्छेदन ठिकाणी धाव घेतली आहे. यावेळी पोलीस पथकानं चार जणांना चौकशीसाठी ताब्यात घेतलंय. दुपारी उशिरापर्यंत शवविच्छेदनाचं काम सुरू होतं. मात्र नातेवाईकांनी प्रकाश उर्फ मल्हारी पवार याचा घातपात झाल्याचा संशय व्यक्त केला. त्यामुळे तालुक्यात आता खळबळ उडाली आहे. पोलीस प्रशासनाकडनं त्या दृष्टीनं आता चौकशी आणि तपास सुरू झालाय. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.